सर्वांना नमस्कार. Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, शंभर शाळांना भेटी देणे हा उपक्रम राबवणे याबाबतचा शासन निर्णय बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित झालेला आहे. नेमका काय आहे हा उपक्रम, हा उपक्रम नेमका केव्हापासून राबवला जाणार आहे आणि हा उपक्रम राबवण्यामागचा उद्देश काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर बघा मित्रांनो, बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी जो शासन निर्णय आहे त्याच्या प्रस्तावनेत म्हटलेलं आहे की माननीय मुख्यमंत्री महोदयाच्या अध्यक्षतेखाली तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या शंभर शाळांना भेटी देणे याकरिता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, नगरविकास विभाग, माननीय उपमुख्यमंत्री, वित्त व नियोजन, सर्व माननीय मंत्री, राज्यमंत्री तसेच लोकप्रतिनिधी यांना त्यांच्या मतदारसंघातील किंवा नजीकच्या किमान एका शाळेमध्ये भेट देण्यासाठी कार्यक्रम तयार करण्याबाबत व शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी मंत्रिमंडळ सदस्यासह सर्व लोकप्रतिनिधी यांनी शाळा भेटी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. हा उपक्रम कशासाठी आहे? हा उपक्रम मुलांची उपस्थिती व शाळेची गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी राबवण्यात येत आहे. शासन निर्णय काय घेतला? शंभर शाळांना भेटी देणे हा उपक्रम राबवण्याचा शासन निर्णय घेतलेला आहे. शाळेत विद्यार्थ्यांचे स्वागत. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्री, माननीय मंत्री, राज्यमंत्री, लोकप्रतिनिधी तसेच सर्व अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव, त्यानंतर यांनी सन दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजे चालू शैक्षणिक वर्षाची सुरुवात होण्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे अगदी आता विदर्भ वगळता पंधरा जूनला त्यांच्या आणि विदर्भात ज्या दिवशी शाळा चालू होईल सव्वीस जूनला त्या दिवशी त्यांच्या मतदारसंघातील किंवा नजीकच्या किमान एका शाळेत भेट देऊन सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करावे. या उपक्रमाबाबत संबंधित शिक्षणाधिकारी, प्राथमिक माध्यमिक यांनी नियोजन करावे. या संबंधित जिल्हाधिकाऱ्यांच्या मदतीने सदर कार्यक्रमाची आखणी करण्यात यावी. संबंधित जिल्हाधिकारी यांनी सदर बाब जिल्ह्याच्या पालक सचिवांना अवगत करून त्याप्रमाणे कार्यवाही करावी. शंभर शाळांना भेटी देताना कोण देणार आहे? तर माननीय मंत्री, शालेय शिक्षण ते जिल्हा जिल्हाधिकारी, तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांच्या अधीनस्थ विभाग प्रमुख, गट विकास अधिकारी, केंद्र प्रमुख तसेच जिल्हा स्तरावरील अन्य शासकीय यंत्रणेत कार्यरत असलेले वर्ग एक व दोनचे अधिकारी यांनी जिल्ह्यातील शाळांना भेटी द्यायचे नियोजन करावे. माननीय लोकप्रतिनिधी तसेच शालेय शिक्षण विभागातील सर्व अधिकारी त्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रातील शाळांना भेटी देऊन शाळांच्या कामकाजात शैक्षणिक गुणवत्तेचा तसेच इतर सोयीसुविधांचा आढावा घ्यावा. सदर उपक्रम आनंददायी होण्याच्या दृष्टीने माननीय लोकप्रतिनिधी व उपरोक्त उल्लेखित अधिकाऱ्यांनी शंभर शाळांना भेट द्यावी व विद्यार्थी अध्ययनाचे मूल्यमापन करावे. शाळेस भेट देणाऱ्या माननीय लोकप्रतिनिधी तसेच अधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती तसेच ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांच्याशी चर्चा करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेण्याकडे कल कसा वाढेल याबाबत आवश्यक उपाययोजना सुचवण्याची विनंती करण्यात येत आहे. शाळेस भेट देत असताना माननीय लोकप्रतिनिधींनी तसेच सदर अधिकाऱ्यांनी भौतिक सुविधेचा दर्जा काय बघणार, भौतिक सुविधेचा दर्जा, त्यानंतर विद्यार्थ्यांच्या खेळाच्या सुविधेचा दर्जा, शाळेतील पूरक आहार, शालेय व्यवस्था स्थापनाचा दर्जा, त्यानंतर विद्यार्थ्यांच्या स्वच्छतेच्या सवयी, शालेय पोषण आहार यासारख्या विविध विषयावर त्यांनी मार्गदर्शन करायचं, ते बघायचं. शाळेला भेट देणाऱ्या माननीय लोकप्रतिनिधींनी तसेच अधिकाऱ्यांनी धोकादायक बांधकामे, वापराअभावी, पाण्याअभावी बंद असलेली शौचालय यासारख्या मूलभूत समस्या आढळून आल्यास संबंधित यंत्रणेस तात्काळ पावले उचलण्यास ठोस सूचना कराव्यात. म्हणजे आपण या दृष्टीनं तयारी करून ठेवावी. पाच आणि सहा नंबरच्या मुद्द्याच्या दृष्टीने लोकप्रतिनिधी अधिकारी आल्यानंतर हे बघतील पहिल्या दिवशी. सदर उपक्रम समाज पालक यांच्या शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक करणे व बालकांना आत्मविश्वासपूर्वक व्यक्त होणे तसेच दर्जेदार शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे यासाठी राबवण्यात येत आहे. हा त्याचा मुख्य उद्देश आहे. सदर शासन निर्णय W W dot Maharashtra dot G O in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. मित्रांनो, या प्रकारे आपला जो हा शासन निर्णय बारा मार्च पंचवीसचा शंभर शाळांना भेट देणे हा उपक्रम हा अशा प्रकारचा उपक्रम. त्या दृष्टीने आपण शाळेच्या पहिल्या दिवशी तयार राहूया. शाळेमध्ये आपल्या अगदी मंत्री महोदय येऊ शकतात, राज्यातल्या कुठल्या तरी शाळेमध्ये मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय जातील, कॅबिनेट मंत्री येतील, राज्यमंत्री येतील किंवा आमदार येतील, खासदार येतील, पालकमंत्री येतील, जे कोणी आ मंत्री अधिकारी येतील या दृष्टीनं ह्या शासन निर्णयानुसार ते बघतील. आपण त्या दृष्टीने तयारी ठेवूया. मित्रांनो, आता स्वतः आमच्या घनसावंगी मतदारसंघातील आमदार महोदयांना देखील शाळा मागितल्या त्यांनी की पहिल्या दिवशी कुठं शाळा भेटी करायच्या, तशा सर्वच आमदार महोदयांनी, मंत्र्यांनी तशा प्रकारचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. आपण आपली शाळेची तशी तयारी ठेवूया. पुन्हा नवीन व्हिडिओ लवकरच भेटूया मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.